त्यावेळेस लोकसभेला 8 मत, 8 3000 मताचं गाव आहे, फक्त 8 मत फक्त बजरंग बाप्पाला जास्त आहे. पण आमची इज्जत आहे का नाही? आमच्या लोकांनी मत दिलेत का नाही? आणि आता फाकड्याला सुरेश धसला बघा ना किती मत पडले आता. पण मग तुम्ही कसं म्हणता की इकडच्या मराठा समाजाने आम्हाला मत दिलं नाही? मराठा समाजाने मत दिले तुम्हाला, तुम्ही मान्यच करत नाही. आणि तुम्ही हाकेला गोंडस बाळ म्हणता. हा कुठून हाके आणला, कुठून हाके आणला हा? इकडे येतो, भीमराव धोंडेला निवडून आणतो, सुरेश धसला पाडतो. हाके तुम्हाला माहित नसाल, दोन दोन जिल्हा परिषदचे अध्यक्ष धनगर समाजाचा करणारा सुरेश धस आहे. आता जिल्हा परिषद सदस्य करणारा मी आहे, पंचायत समितीचा सभापती करणारा सुरेश धस. ओपन जागेवर वंजारी समाजाचा गोवर्धन सोनप, रेखा सानप यांना ओपन जागेवर निवडून आणून पाटोदा तालुक्याचा सभापती करणारा सुरेश धस. तुम्ही आम्हाला ओबीसीचं ज्ञान शिकवणार आणि 11-11 वेळा येतो हाके. कुठून येतो, कसा येतो? आणि 50 आमदार आम्ही काढणार, त्याच्या यादीत आष्टी मतदारसंघात bhimrao dhonde यांना मते द्या. अरे हे पाखाल किती वाईट झालं. हाके गोंडस बाळा येतो अजून कव्हर बी. हाके महाराज नुसतं बोलल्यावर 5000 मत पडलेत माढा मतदारसंघात आणि 3,82,000चा कारभार ह्यापलायला निघाले. इकडं कुठं, तिकडंच भाषण करा. मी ओबीसी वगैरे हे असलं मला कधी मी शिवलं नाही हो. मी कोणत्या समाजाचं काय केलं नाही, कधी वाईट केलं नाही. अरे गुरव समाज माझ्या बरोबर, नाभिक समाज माझ्या बरोबर, सुतार माझ्या बरोबर, सोनार माझ्या बरोबर, कंकैया समाज, कंकैया सुद्धा माझ्या बरोबर. कंकैयाचा जिल्हा अध्यक्ष केला का नाही? अरे ढोर समाजाचं मतदान किती, किती मतदान? 180 मतदान, 180 मतदान येतात त्या.
यांचं मी कंकई या समाजाचा, हा ढोर समाजाचा नगराध्यक्ष करून दाखवला. माझ्याजवळ जात नाही पात नाही हो. आणि हाके साहेब कोणाच्या विरोधात बोलताना थोडस तारतम्य बाळगून बोललं पाहिजे. कोणाच्या विरोधात बोलताय तुम्ही? 80% 85% धनगर समाजाचं मतदान मला झालं आता. फार शेंडगे 85% जरा आकडे बघा. 93 शेंडगेवाडी पासून सिंगारवाडी पर्यंत धडा धडा मी नाव सांगतो. शेंडगेवाडी, भोजेवाडी, कोकरेवाडी, सुरनावाडी, हाकेवाडी, मंगरुळ आमचं, साखरसिंग, शेखले, सगळे भुरेवाडी, हा माळपाची वाडी, सगळ्या तोंड पाट्यात हाके साहेब सगळ्या वाड्यांनी फिरायला 5 वर्ष लागते. तुमचेच पाहुणे रावळे तिथं. धनगर समाजाचा कॉप मेंबर सुद्धा मी केलाय दादा हरदास. हे असलं जातीपातीचं राजकारण आम्हाला शिकलं नाही. आपल्या सगळ्यांना विनंती करतो का उन्माद आणू नका.